अरे तो शॉप बघून मला डाऊट यायला लागलाय, पण <laughs> घेते का नाही नक्की? हा
दहा बाय दहा आहे का? दहा बाय आठच आहे.
त्या एटी एट आलं, मला वाटलं ऐंशी हजार, अठ्ठ्याऐंशी हजार चांगली प्राईज येते. ज्यावेळेस पूर्ण केलं फील त्यांचं जे क्रायटेरिया सहासष्ट हजार आलंय. त्याला म्हणलं बंद कर ये डायरेक्ट, नालायकच होतं, बंद कर म्हणलं डायरेक्ट.
ते पकड आता निवड आलाय का आता?
चालून चालून मग पाय दुखायला लागलेत, एवढं ट्रॅफिक पिंपरीमध्ये. आता पिंपरीतून आका फिरून फिरून कन्नुकी चायमध्ये आलोय. आलेलं जुनं आठवणी आठवतात राव मला. आम्ही कॉलेजला यायचो ना तेव्हा सगळं आठवत असं निगडीला.
नाही सांगणार मग पप्पांना नाव सांग तुम्हाला मारायला.
हो
बड़ा हरामी हो बेटा।
हो का?
हा.
पोलीस अंकलला बोलू का?
नाही नाही.
काय घ्यायचं तुला?
आयफोन.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे मारो।
कोणचा आयफोन घ्यायचा आहे?
या असला आयफोन तुमचा आला.
निगडी म्हणून पिंपरीत आणले बाय आम्हाला डायरेक्ट. <laughs> आता डायरेक्ट पिंपरीच्या मार्केटमध्ये आलोय. नशिबात सोमवार आहे, गर्दी नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जस्ट वाजलेले जवळपास एक अकरा वाजलेले. आता जस्ट उठले मी साडे दहा वाजता, फ्रेश बिश झालो. अरे तेच दादा सोबत आहे आणि आम्ही चाललो आता कॅशीबाईच्या स्टोअरला. कॅशीबाईच्या स्टोअरला काय यायचं, कारण मला फिफ्टीन प्रो आहे ना दोनशे छप्पन जी बी मला सेल करायचं आहे. कारण आता नवीन सिक्स्टीन येणार आहे, त्याच्या आधी याला सेल करायचा, म्हणून याला जरा थोडीफार प्राईस चांगली भेटेल. अदरवाईज ज्यावेळेस लॉन्च होईल ना त्यावेळेस दहा वीस हजाराने अजून मोबाईल पडत नाही तर प्राईस. म्हणून लवकर लवकर पोकायचं काम चालू आहे त्याला.
फ्रेंड्स थांबले दोघचे पुढे तीन.
कुठे <laughs> यावेळेस सगळे आहे रे आपल्याकडे. कुठे फ्रेंड्स आर टी वाले?
हा,
आज जावं काय नव्हतं ना, चार वर्ष पाच वर्ष झालं गाडीला, चार वर्ष काहीच नव्हतं माझ्याकडं. <laughs> आणि तरी पण मी जयपूरला जाऊन आलेलो आहे.
आमच्याकडं आमच्याकडे अजून काहीच नाही.
मजा आया।
<laughs> तरी पण मी जयपूरला जाऊन आले भाऊ, कळलं का? फक्त मला एखादीच पकडला असेल तर महाबळेश्वरला, तर त्याला मी काका मामा घालून चला चाप अजून कडत नेलता. काय नाही करत अर्धी तिला माझं टाकत बोललं ना त्यांच्या संग, मग ते असं करतात. तसं पैसे पण नाही कोण घेते असतं, एखादा दुसरा पैसे हाणतो, पण सगळे तसे नसतात.
ते लयच ठोकतात.
आलेलं जुनं आठवणी आठवतात राव मला. आम्ही कॉलेजला यायचो ना तेव्हा सगळं आठवत असं निगडीला. पहिला पवळी उड्डाण पूल म्हणजे लय मोठा पूल वाटायचा. हा आता शक्ती भक्ती झालं ना त्या साईडला फ्लायओव्हर एवढा मोठा वाटत नाही, काहीच वाटत नाही.
हम्म,
हा हे गल्लीतला वाटतं का ना डायरेक्ट.
बारीक
पण इकडं लय आठवणी यावं, लय फिरायची इकडं मी माझ्या करीत मग. <laughs> तरी आमची गँग जुनी जर भेटली ना राडा होतो मग. एक नाही भेटत, सगळे शक्ती शक्ती माफी आहे सगळे. <laughs> आता इथून जायचं आपल्याला, हे चार पाच किलोमीटर शॉप आहे त्यांचं.
गुगलने फिरून आणलं असं. जाऊन दे आता, फास्टेस्ट रूट दाखवते गुगल. कारण एक वाजलेला आहे. वातावरण असं आहे ना की असं वाटतंय डायरेक्ट चार पाच वाजलेत असं वातावरण झालंय. आज थोडा थोडा पाऊस पडतोय, पण आज हाय अलर्ट दिलाय पुण्याला. पाऊस तर नाही पडला सकाळतून आपल्या इथं. आता आपल्याला पुढून जायचंय मोरवाडीमध्ये. गुगल राव काय फसवतंय राव, फास्टेस्ट रूट म्हणतंय, पार फिरून आणलंय. इकडून मोरवाडीतून आलो थोडा जवळ चिखली मार्गेच. ले निगडी म्हणून पिंपरीत आणले बाय आम्हाला डायरेक्ट. <laughs> आता डायरेक्ट पिंपरीच्या मार्केटमध्ये आलोय. नशीब आज सोमवार आहे, गर्दी नाहीये आईला, नाही तर उगाच चांगला इथं अंबुजा सिमेंट झाला असता आमचा परत इथं.
ओढी तेवढे होईल डायरेक्ट.
हा ना, आता थोडा पुढे गेला ना ते शॉप दाखवते गुगल. काय माहित राव आहे का नाही, नसल्या की तोंड तोडून घ्यायला लागेल. ते अख्खं मोबाईल मार्केट आहे अख्खं दोन्ही साईडला, इलेक्ट्रॉनिक मोबाईल फक्त वास. एवढं ट्रॅफिक तिच्या यायला की गाडी लावायला पा मला पुढं यायला लागलं तिकडे. बरं गाडी लावून चाललोय तर शॉप आहे कॅश पाहायचं. अरे तो शॉप बघून मला डाऊट यायला लागलाय, पण <laughs> किती का नाही नक्की. हा
दहा बाय दहा आहे का? दहा बाय आठच आहे.
सात बाय सात दिसतंय डायरेक्ट.
चल.
Two thousand years later.
जाम आहे इथं, अख्खं जाम झालं इथं. आता स्टोअर मध्ये गेलो आम्ही कॅश पाहायच्या, स्टोअर मध्ये गेलो आम्ही कॅश पाहायच्या. ते सांगितलं सगळं क्लिक केलं का, पहिला एट एट आलं, मला वाटलं ऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी हजार चांगली प्राईज येते. ज्यावेळेस पूर्ण केलं फिल त्यांचं जे क्रायटेरिया, सहासष्ट हजार आलंय. सहासष्ट हजार मध्ये ऐकू काय तोंड जुडू का याला.
वीस हजार डिस्काउंट.
<laughs> त्याविषयी वापरतो काय आहे सध्याला अजून अहो चांगला तीन चार वर्ष झालं. अरे माझं घड्याळा सहा वर्ष झाले आता. मोबाईल तर कसा पण अजून दोन तीन वर्ष मी रिटर्न याला. कुठंतरी खाऊ काहीतरी पहिलं, आता भूक लागली मला लई. शॉर्मा खायची इच्छा आहे रे मा. कन्नुकी चाय लायचं का? कन्नुकी चाय लावू, रोल भेटतोय. गाडी बार तिकडे पुढे लावली त्यांना, पुढं अशी काढायला ना आपल्याला आता. कॅशी व्हायचं आहे ना, गेम करतात पण राव एवढं शंभर टक्के लोकांना येडं बनतो कॅश वाली. ऑनलाईन चेक नका विकत जाऊ, असं ऑफलाईन निघले ना.
झेड एक्स टेन आर घेतो का?
कुठे <laughs> कुठे जे एक्शनर तुला घ्यायची का? पिट्टू काकाला घ्यायची का? शॉप बंद बरं, सोमवारचं काय बंद असते का मार्केट?
काय करू?
पुणे जिल्ह्याला दिलाय रेड अलर्ट, आणि रेड अलर्ट मध्ये चांगलं ऊन पडलंय. <laughs> अख्खं ऊन आहे इकडं बंद. पिंपरीत पावसात थेंब नाही पडला रे अजून, मोकार ट्रॅफिक झाले. पाऊस पडला असता ना टू व्हीलर सगळे गायब झाली असती, मग ट्रॅफिक नसतं लागलं. पाऊस पडायचा पण फायदा आहे ट्रॅफिक मध्ये, टू व्हीलर गायब होते डायरेक्ट.
हे गाडी चालून चालून मग पाय दुखायला लागलेत, एवढं ट्रॅफिक पिंपरीमध्ये. आता पिंपरीतून आका फिरून फिरून कन्नुकी चायमध्ये आलोय. आयला, गाडी लावली इथंच.
आपल्या प्लॉटला गाडी लावली.
<laughs> इथं पार्किंग आहे तरी कुठं, सोसायटीमध्ये लावली गाडीची पार्किंग, गाडी लावली आणि चाललोय चहा प्यायला. चहा घेऊन रोल खाऊ काहीतरी बाबा, भूक लागली सकाळून, काहीच काहीच खाल्लं नाही. कन्नुकी चायमध्ये ना बिल झालं आमचं चार सत्त्याण्णव रुपये. एवढ्यात आम्ही चांगला भरपूर जेवलो असतो. त्यांचा तो पर काय ना पराठा ना, पराठा सँडविच आणि ते मुंगकी दाल पकोडा काय, त्याला म्हणलं बंद कर ये डायरेक्ट, नालायकच होतं, बंद कर म्हणलं डायरेक्ट.
हा. ते पकोडा तर निव्वळ नालायक होता.
तू चहाची कापला म्हणलं फक्त, त्याचा चहा चांगला होता,
ते छास पाच प्रकारचा एक
यात पण चांगला चहा चांगला दावा ते. जाऊ डायरेक्ट घरी आबा. किती वाजले? दोन अडीच वाजले.
अडीच.
आज लय निवांत आहे. काल आमचे लय वाईट हाल झाले. काल आम्ही लय पाऊस खाल्लाय. काल आमची कॅम्पिंग होती श्री क्षेत्र बामचंद्र डोंगरावर कॅम्पिंग करायला गेलो आम्ही.
Two thousand years later.
आता जवळपास पाच वाजल्यात. आता घरच्यांना सोडवायला चाललोय सासरवाडीच्या बायकोला. चला आज कुठं चालला तू?
मामा गेले.
कुठं चालला?
मामा
मामाच्या घरी चालला का?
तर बघा, हे ही असलं ही होत ना, ही गाणी एक असलं
काय
कसला घाण वास येतोय गाडीत.
फोटो
अरे ते टेंट आहे मावाला झालेला. धर्मपत्नी या आज सर माग सर माग सर, आपल्याला बाय बाय कर. तो आपण तिकडे समोर बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय बाय आपा, बाय बाय.
<laughs> आज कुठे चाललो तू आता? <laughs> पोलीस अंकलला बोलू का?
काय?
बोलू का? थांब, पोलीस अंकलला बोलतो.
मी बफेलो आहे, बफेलो.
हा बफेलो होय?
आम्ही चाललेलो आहे शालूला.
हा, तिकडे दे बाप्पा.
हा इथं ना
हा,
देव बापा आहे. आझाद कुठे चालला तो आझाद? होय इथे सोडू तुला गावात, मग कुठं सोडायचं?
मामाची ती
नाही सोडणार.
नाही सांगणार मा बाबांना नाव सांग तुम्हाला मारेला.
हो
बड़ा हरामी हो बेटा।
हो का?
हा, नाही नाही.
पोलीस अंकलला बोलू का?
थांब बोलतो पोलीस अंकल.
थांब थांब तुला
ओ पोलीस अंकल, हो हो आलो पोलीस अंकल. सांगू का पुढे?
कुठे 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 दाखवा
सांगू का? थांब फोन करतो मी. घरी गेलो स्कूलला कोण जाणार?
या लोकल मधून
उजून नाही का मग?
नागडे
<laughs> पक्का नाटके. नीट बस चल. हा ती मग की ग
निघा निघा.
काय लावली तू? निघा.
Two thousand years later.
Mummy छान टाकायची का? थांब थांब मम्मी लिहून दे. वा थांब मम्मी ती मांगाव टाका.
शाबाश बेटा.
काय घ्यायचं तुला?
आयफोन
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
कोणचा आयफोन घ्यायचा आहे?
या असला आयफोन तुमचा आला.
गाडीत पूर्ण कमी झालं तर आपला ना हे लागलं ते काय म्हणतात त्याला, ते लाईट लागली होती, एकच कांट राहिली होती.
हम्म.
मग डिझेल पंप थांबलोय. मला वाटते सत्तावीसशे बस आहे पाहिजे. कमी हे काय ऊन तिकडे बघ, पाऊस झाला पण आता नेमकं पटकन झालं ना.
ऊन आहे का आज? पाऊस किती झाला उलट. आता काय ऊन आहे का?
काम काल आम्ही ट्रेकिंगला गेलतो ना, कॅम्पिंगला, थोडा तरी उतरला असता ना, ते ड्रोन फ्लाय केला असता आम्ही पामचंद्राव.
सूर्य मावळायला आलाय ना.
झाला बरोबर आहे, पण मोकळं आहे ना कमीत कमी. पाच चाळीस झाल्यात. आता आम्ही डिझेल टाकलं आणि चाललोय आदरच्या मामाच्या घरी.
हा. ओके. <laughs>
One hour later.
जवळपास आता साडेसहा वाजल्यात. घरच्यांना सोडलं आणि आता मी जस्ट आलोय आपल्या शेलचे पंप, म्हणलं कॉफी घेऊ इथून कॅपेचिनो, आणि तर जाऊ मग घरी डायरेक्ट. मध्येच लागतं इथं आपल्याला.